घेवड्याच्या शेंगा जर दाणेदार असतील, मोठे मोठे दाणे असतील त्याच्यामध्ये, तर त्या उकडूनच घ्यायला लागतात, कारण त्या वाफेवरती शिजू शकत नाहीत. चला तर मग चांगल्या शेंगा धुवून घेतलेल्या आहेत, निसून घेतल्या आहेत, दाणे त्याचे तसेच घेतलेले आहेत, उकडत घातल्यात. आता फोडणी तयार करूयात. तर दोन चमचे तेल तापलं, त्याच्यामध्ये मोहरी, जिरं आणि हिंग परतून घेतलं. एक मोठा कांदा बारीक कापून तो परततोय तोपर्यंत आपल्या शेंगा देखील इकडे उकडतायत. एक वाटण त्याच्यामध्ये घातलंय. या वाटणामध्ये आपण तीन चार हिरव्या मिरच्या, आलं, लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतलेले. पावडर मसाल्यांमध्ये हळद, थोडंसंच लाल तिखट आणि एक चमचाभर धना पावडर घालायची आहे. लाल तिखट थोडंसंच घातलेलं आहे, कारण आपण हिरवी मिरची वाटणामध्ये वाटलेली आहे. वाटण चांगलं परतलं गेलं आपली फोडणी की या उकडलेल्या शेंगा थोडंफार पाणी असेल त्याच्यामध्ये तशाच घालून घ्यायच्या. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. पाणी शक्यतो शेंगा उकडायला तेवढंच घालायचं जेवढी गरज आहे, जर सुकी भाजी करायची असेल तर. आणि आता ह्या शेंगा उकडलेल्याच आहेत, त्याच्यामुळे आपण इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. सुक्या घेवड्याच्या भाजीला शेंगदाण्याचा कूट खूप छान लागतो. भाजी चांगली मिक्स करून घेतली. आता याला झाकण ठेवून दीड मिनिट ते दोन मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे मंद आचेवरती. भाजी चांगली खरपूस आपल्याला भाजून घ्यायची आहे. वाटलंच तर तुम्ही ही भाजी तव्यावरती छान अशी खरपूस भाजून घेऊ शकता. जेवढी भाजी अशी खरपूस भाजली जाईल, तुम्ही बघू शकता तळाला अशी छान मसाला लागलेला आहे, तो काढून घ्यायचा. फक्त मसाला जळायला नको अशा पद्धतीने मंद आचेवरती आपल्याला तिला खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. मस्त अशी घेवड्याची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही ऑफिस डब्यामध्ये आणि मुलांना देखील स्कूल टिफिनमध्ये देऊ शकता. चला सर्व करूयात. ताटलीमध्ये भाजी काढून घेऊयात. या भाजीला तुम्ही झाल्यानंतर भाजी कापलेली कोथिंबीर घालू शकता. मी वाटणामध्येच भरपूर कोथिंबीर घातलेली आहे. आता मी थोडीशी कोथिंबीर वरून ठेवणार आहे गार्निशिंगसाठी. खूप छान लागते ही भाजी. शक्यतो ही भाजी गरमागरम भाकरीसोबत छान लागते, पण तरी देखील चपाती, नान, रोटीसोबत ही भाजी तुम्ही खाऊ शकता आणि कुठल्याही प्रकारच्या राईससोबत देखील खूप छान लागते. अतिशय टेस्टी ही भाजी तयार होते. हे जे मोठे मोठे दाणे आहेत, म्हणजेच ज्या घेवड्याच्या निवार झालेल्या शेंगा असतात, कडक झालेल्या, त्याची देखील भाजी अतिशय चविष्ट होते.
त्याची साल देखील त्याच्यामध्ये घालायची आणि दाणे देखील अशा पद्धतीने सोलून घालायचे. फक्त या दाणेदार घेवड्याच्या शेंगा उकडून घ्यायच्या आणि मग फोडणी करायची. मस्त अशी सुकी भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला जर भाजी ओलसर हवी असेल, ग्रेव्ही हवी असेल तर शेंगा उकडताना थोडं जास्त पाणी घालायचं किंवा मग फोडणी परतल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता. छान अशी मस्त टेस्टी भाजी तयार आहे. Thank you.